आज आपल्यासोबत अ, परतूर नगर परिषदचे C O पण आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया आणि त्यांच्याकडून काय मेसेज आहे का परतूर नागरिकांसाठी.
अ, परतूर नागरिकांसाठी मेसेज असा आहे की आपण जेव्हा घरातला कचरा घंटागाडीत देता, एकतर अ, कचरा जो आहे तो घंटागाडीतच द्यावा. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपण घंटागाडीत कचरा देता तर तो कचरा जो आहे तो विलगीकृत करून द्यावा, वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट. वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट वेगवेगळं करून दिलं की त्याच्यावरती प्रक्रिया करणं खूप सोपं होऊन जातं आणि त्याच्याने <clears throat> कचराकुंडीची अ, समस्या पण आपली सगळी सॉल्व्ह होऊन जाईल. आणि अजूनही सांगतो मी, अ, शक्य जे नागरिक आहेत, शक्य जे <clears throat> ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या नागरिकांनी वेट वेस्ट जे आहे त्याच्या अ, त्याच्यातनं त्यांनी कंपोस्ट तयार करावा. ते कंपोस्ट त्यांना बऱ्याच ठिकाणी वापरता येतं, शेतीमध्ये वापरता येतं. तर अ, अजून एक अ, विनंती अशी राहील की आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवा, कुठंही अ, आजूबाजूला कचरा टाकू नका. आणि हे अ, अ, समजा तुम्हाला काही कंप्लेंट असेल कचऱ्याच्या संदर्भात तर नगरपालिका संपर्क साधावा, आम्ही शंभर टक्के ते तुमची जी समस्या आहे ती सोडवू. धन्यवाद.
अ, सर, काही गावकऱ्यांची तक्रार आहे की अ, बरेचसे भागात अ, कचरा घंटागाडी येत नाही, त्याच्याबद्दल सर?
नाही नाही ज्या ज्या भागात अ, घंटागाडी जात नव्हती आता बऱ्याच ठिकाणी आम्ही घंटागाडी सुरू केलेली आहे. एखाद दुसरा कुठला भाग राहिला असेल तर तिथं पण आम्ही ते चालू करणार आहोत.
Okay, thank you sir. आज आपण परतूर येथे जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये आहे. गिर जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमचा अ, उद्घाटन झालेलं आहे आणि आपण आज नगर परिषद परतूर ह्याचा एक कचऱ्याचा मॉडेल लावलेला आहे. आपण ह्या विचारून घेऊया अ, कर कर्मचारी करून की हे मॉडेल कशा कशासाठी बनवलेलं आहे आणि ह्- ह्याचं काम का आहे आणि कशा पद्धतीने ते काम करतात. तर सर.
नमस्कार, मी निलेश कवडी, शहर समन्वयक, नगर परिषद परतूर. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण घरातून घंटागाडी जेव्हा आपल्या घरासमोर येते तेव्हा आपण त्यांना ओला आणि सुका कचरा असा वेगवेगळा कचरा आपण त्यांना घरातून देतो. पण त्या कचऱ्याचं पुढे काय होतं हे जे नागरिकांना माहिती नसती, ती माहिती देण्यासाठी तो जो आपल्याकडे प्रकल्प असतो, नगर परिषदेकडे जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी आम्ही इथे एक सादरीकरण केलेलं आहे. तर जेव्हा आपण घंटागाडीला ओला आणि सुका कचरा वेगवेगळ्या प्रमाणात देतो तेव्हा ती घंटागाडी आपल्या नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापन केंद्रावर येते. तिथे आल्यानंतर तिथे ओला कचरा एका वेगळ्या ठिकाणी साचवला जातो, ज्याला आपण पीट कंपोस्टिंग म्हणतो. त्या पीटमध्ये तो कचरा साचवल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया केल्यानंतर तो कचरा कुजवला जातो. कुजवल्यानंतर चाळीस दिवसानंतर त्याच्यातून आपल्याला एक चांगल्या प्रतीचं खत भेटतं. त्या खताला आपण नंतर काय करतो की आपण एक गव्हर्नमेंट ॲक्रेडिटेड लॅब असतात, त्या लॅबमध्ये आपण ते टेस्टिंगसाठी पाठवतो. टेस्टिंगमध्ये पाठवल्यानंतर आपल्याला जेव्हा ते खत पास होतं, ते पास झाल्याच्यानंतर राज्य सरकारकडून आपल्याला हरित ब्रँड प्राप्त होतो. हरित ब्रँड प्राप्त झाल्यानंतर आपण ते खत विक्री करू शकतो व त्या खत विक्रीतून ते शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देतो.
त्याच्यातून शेतकऱ्यांना एकदम अतिउच्च दर्जाचं चांगल्या क्वालिटीचं खत भेटतं. त्याच्यानंतर जो सुका कचरा असतो, सुक्या कचऱ्याला आपण तो एकत्रित प्रमाणात जमा होतो, जसं की त्याच्यात काच, कागद, पेपर, कपडा हे सगळं एकत्रित असतं. त्याला आपण काय करतो, मटेरियल रिकवर फॅसिलिटी असं एक सेंटर असतं आपल्याकडे, त्याच्यात त्याचं फर्दर सिग्रिगेशन करतो. फर्दर सिग्रिगेशन करताना आपण त्याच्यात प्लास्टिक, पेपर, ग्लास, मेटल आणि कपडा असं वेगवेगळ्या ह्याच्यात सिग्रिगेशन करून ठेवतो ते व ते तिथे साठवून ठेवतो. त्याच्यानंतर ह्या दोन्हीतून सुद्धा ज्या कचऱ्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया होत नाही, जेव्हा जे इनर्ट वेस्ट असतं ते आपण सॅनिटरी लँडफिलमध्ये टाकतो. त्या सॅनिटरी लँडफिलमध्ये ती जेव्हा पूर्ण भरती, त्याचं एक सायंटिफिक पद्धतीने आपण त्याची बायोकॅपिंग करतो व ती सायंटिफिक लँडफिल जी आहे ती बंद करतो, जेणेकरून आपलं जे म्हणजे भूजल पा पाणी असतं वगैरे त्यालाही त्याला त्याच्यापासून ते कंटॅमिनेट होणार नाही किंवा वातावरणातील हवासुद्धा कंटॅमिनेशन होणार नाही. या सर्व गोष्टींची इथे काळजी घेतल्या जाते. अशा पद्धतीने आपण ही सर्व प्रक्रिया नगर परिषदेमार्फत राबवतो.
सर, आपण हे मॉडेल तर दाखविलेलं आहे परतूर अ, परतूर नगर परिषदचा, ते ॲज अ हे सगळं ओरिजिनलमध्ये आहे नगर परिषदमध्ये?
हो, आपल्याकडे जे आहे आंबा रोडला हा एक पूर्ण प्लॅन्ट आपला तिथं कार्यरत आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे मशिनरीसुद्धा आहे, जसं की प्लास्टिकसाठी बेलिंग मशीन आहे, त्याच्यात आपण प्लास्टिक जे आहे ते पूर्ण बेल करून त्याचे गठ्ठे करून ते सुद्धा आपण विक्रीसाठी उपलब्ध करून देतो. त्याच्यानंतर एक ट्रॉमेल मशीन असते, ट्रॉमेल मशीनमध्ये जे आहे ते ह्या कचऱ्याचं जे आहे ड्राय वेस्टचं सिग्रिगेशन केलं जातं. त्याच्यानंतर श्रेडिंग मशीन आहे, जो ओला कचरा आपल्याकडे जमा होतो त्या ओल्या कचऱ्याचा आपण श्रेडिंगमध्ये एकदम बारीक कचरा करून तो पीट कंपोस्टिंगसाठी देतो व त्यामार्फत आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं खत निर्माण होतं.
Okay okay sir, thank you sir.